खेळता खेळता आई-वडिलांपासून दूर गेलेल्या, रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत असलेल्या दोन लहानग्यांना पोलिसांच्या स्वाधीन करून समयसूचकता दाखविणाऱ्या या दाम्पत्याचा मंचर पोलीस स्टेशनच्या वतीनं सत्कार करण्यात आला. जनाबाई सीताराम वाघमारे यांचा मुलगा रोहन वयवर्ष 2.5, सोनाली मंगेश मुकणे यांचा मुलगा निखिल वयवर्ष 4 हे खेळता खेळता साधारण 2 किलोमीटर अंतर पार करून जीवन मंगल कार्यालयासमोर गेले होते. घरी पुन्हा माघारी कसं जायचं हे त्यांना सुधारत नव्हते. तेव्हा दोघे महामार्ग ओलांडण्याचा प्रयत्नात असतानाच मंचर उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेऊन मोटरसायकलवरून सकाळी 11 वाजता नारायणगावच्या दिशेनं जात असलेल्या खंडागळे दाम्पत्यानं मुलांचे रडणे पाहून त्यांच्याकडे चौकशी केली. त्यांना काहीच सांगता न आल्यानं खंडागळे दाम्पत्यानं या दोन्ही लहानग्यांना मंचर पोलिसांकडे सुपूर्त केले. पोलिसांनी दोन्ही लहानग्यांना गोळ्या, बिस्किट, चॉकलेट व पाणी देऊन शांत केलं. पोलीस पथक दोन्ही लहानग्यांच्या आईवडिलांचा शोध घेत होते. दुपारी 3 वाजता दोन्ही लहानग्यांना त्यांची आई जनाबाई वाघमारे, सोनाली मुकणे यांच्या ताब्यात दिले. दोन्ही लहानगे काही क्षणात त्यांच्या आईला बिलगल्यानं पोलिसांनाही आनंदाश्रू अनावर झाले. समयसूचकता दाखवून पोलिसांच्या ताब्यात लहानग्यांना दिल्याबद्दल गणेश खंडागळे व मनीषा गणेश खंडागळे, राहणार हिवरे बुद्रुक, तालुका जुन्नर या दाम्पत्याचा मंचर पोलीस स्टेशनच्या वतीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.